ज्यांच्या चेहऱ्यावर तेज आहे, ज्यांच्या देहामध्ये शक्ती आहे, ज्यांच्या मनामध्ये उत्साह आहे, ज्यांच्या बुद्धीमध्ये विवेक आहे, ज्यांच्या मनगटामध्ये बळ आहे, जे सिंहासारखे निर्भय आहेत, ज्यांचं चारित्र्य शुद्ध आहे, जे व्यसनापासून मुक्त आहेत, ज्यांचं देशावर प्रेम आहे, आई वडिलांवर श्रद्धा आहे आणि ज्यांचं ध्येय उच्च आहे, असे स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातले सगळे युवक युवती बंधू आणि भगिनींनो, गेली चोवीस वर्ष अरुण नरके फाउंडेशनच्या वतीनं एक चळवळ कोल्हापूर शहरामध्ये सुरू आहे. पंधरा हजार पुस्तकांनी युक्त अशी लायब्ररी, तेवढीच चांगली अभ्यासिका, तेवढीच चांगली फॅकल्टी, चार मजली स्वतः अरुण नरके साहेबांनी दिलेली इमारत आणि सगळ्या पद्धतीची उपलब्धता, विशेषतः ग्रामीण भागातून माझ्यासारखी जी मुलं, तोच पिरियड आहे, एकोणीसशे त्र्याण्णवला मी ग्रॅज्युएट झालो, चौऱ्याण्णव पंच्याण्णवला मी मुंबईला होतो आणि एक वर्षासाठी पुन्हा मी कोल्हापूरला आलो होतो. त्यावेळेला मी या फाउंडेशनच्या लायब्ररीमध्ये गेलेलो आहे, इथली काही व्याख्यानं ऐकलेली आहेत आणि त्याचा निश्चितपणे मला फायदा झालेला आहे. जी काळी कसदार जमीन, चांगला सूर्यप्रकाश, चांगलं खत पाणी, चांगलं वातावरण, आश्वासक असे फॅकल्टी, त्यांचं मार्गदर्शन, हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर चोवीस वर्ष सततपणे कुठल्याही पद्धतीचा नफा किंवा स्वार्थ न पाहता हे फाउंडेशन करतं आहे. मी खरंच एक स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रातला त्यावेळचा उमेदवार आणि आत्ताचे तुम्ही सगळे उमेदवार यांच्या वतीनं श्री अरुण नरके साहेबांचं धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही सगळेजण या ठिकाणी एक स्वप्न घेऊन आलेले आहात. आयुष्याचा एक ब्लू प्रिंट तुम्हाला रेखाटायचा आहे. त्या ब्लू प्रिंटमध्ये तुमचं विजन आहे, तुमचं ध्येय आहे, तुमची दूरदृष्टी आहे, तुमच्या करिअरच्या अनुषंगानं असणाऱ्या सगळ्या बेरीज वजाबाक्या आहेत. त्या ब्लू प्रिंटमध्ये तुमचा विश्वास आहे, तुमचा आत्मविश्वास आहे, तुमची निष्ठा आहे, तुमचं प्रचंड डेडिकेशन, त्याग आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. त्याची जुळवाजुळव करून, त्याला कष्टाची जोड देऊन, एक प्लॅन करून, ट्रॅप करून तो ब्लू प्रिंट कसा यशस्वी करायचा यासाठी तुम्ही सगळेजण तो चक्रव्यूह, खरं तर ही स्पर्धा परीक्षा हा चक्रव्यूह भेदण्याचीच स्पर्धा असते. सापशिडीचा खेळ असतो, कधी टॉपवरती जाऊन परत कधी शून्यात यावं लागतं काय माहित नसतं. अधांतरी असतो, किती पोस्ट कोणत्या वर्षी निघतील, कोणत्या पद्धतीच्या निघतील हे माहित नसतं. परीक्षांचं वातावरण अस्थिर असतं.
त्यामुळे इथं मी त्यांचं पॅम्पलेट पाहत होतो, प्रॉस्पेक्टस पाहत होतो आणि त्यामध्ये खरं तर आपल्या समोर एकच उद्दिष्ट असतं, एक तर P S I, S T I, उपजिल्हाधिकारी, डीवायएसपी आणि I S, I P S किंवा अलाइड सर्व्हिसेस या तीन परीक्षा समोर ठेवून स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये उमेदवार उतरत असतात. पण यांनी जे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे, तुम्हाला जो एरिना, तुम्हाला जे क्षितिज उपलब्ध करून दिलेलं आहे ते विस्तारलेलं आहे. त्यामध्ये बँक रिक्रुटमेंट, रेल्वे रिक्रुटमेंट, अगदी ग्रामसेवक, तलाठी, स्टाफ सिलेक्शनच्या परीक्षा, सीपीएम म्हणजे ज्याला सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेस म्हणतात, B S F, C R P F, I T B P यामध्ये असणाऱ्या डीवायएसपी किंवा तिथल्या सब इन्स्पेक्टरच्या परीक्षा, अशा वेगवेगळ्या परीक्षांचा पूर्ण माहितीपट तुमच्या लायब्ररीमध्ये आहे. आणि निश्चितपणे ऑनलाईन फॉर्म कसे भरायचे, कशा पद्धतीचं क्षेत्र किंवा कॉम्पिटिशन उपलब्ध आहे हे सगळं दिलेलं आहे. त्यामुळे मला खूप आनंद होत आहे. मला गेल्या वर्षभरात दोन तीनदा निमंत्रण आपल्याकडून आलेलं होतं, पण माझ्याकडे पाच जिल्ह्यांचा सुपरविजनचं काम आहे, एकशे शेहेचाळीस पोलीस स्टेशन. त्यामुळे मी पाच ते सहा हजार किलोमीटर दर महिन्याला फिरत असतो आणि पाक लोणावळ्यापासून, अक्कलकोटपासून, कागलपासून ते बारामतीपर्यंतचा परिसर मला पाहावा लागतो. त्यामुळे मला दौऱ्यामध्ये आपल्याला वेळ देता आला नाही, पण आज योग खूप चांगला आहे की एका महिला दिन येत आहे आणि त्या निमित्तानं जी व्याख्यानमाला सुनीता ताईंच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित केलेली आहे त्यामध्ये मला येऊन माझ्या भावंडांशी, हा ध्येय वेड्यांशी पण माझ्या माझ्या भावंडांशी मला, कारण माझा भूतकाळ मला माझ्या समोरच्या विशेषतः ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये दिसत असतो. त्यांच्या डोळ्यामध्ये तीच उमेद जी माझ्या डोळ्यामध्ये एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला होते ती दिसत असते. त्यांच्या डोळ्यातली स्वप्न आणि माझ्या डोळ्यातली स्वप्न यांना मी रिझोल्यूट करत असतो. मला माझ्यातला विश्वास त्यांच्यामध्ये दिसतो. त्यामुळे ज्यावेळेला मला शक्य असतं त्यावेळेला शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन या मुला मुलींशी संवाद साधणं हे मी माझं कर्तव्य समजतो. किंवा give something back to the society, माझं समाजाला देणं लागतं, कारण मी ज्या मातीतनं इथपर्यंत आलेलो आहे ते मला त्यांना सांगणं मोठा भाऊ हे म्हणून माझं कर्तव्य आहे. त्यामुळे मी थोडक्यात माझा प्रवास मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच जणांनी माझ्या पुस्तकात वाचला असेल, त्यातले काही वेगळे, कारण हा ब्लू प्रिंट जो आहे ना त्यामध्ये मी या जगात आलेलो आहे आणि माझ्या असण्याला अर्थ आहे. मला कुणीतरी गृहीत धरू शकणार नाहीये. माझं अस्तित्व कुणीतरी नोटीस केलंच पाहिजे. अल्बर्ट आईन्स्टाईननी आपलं आयुष्य व्यतीत केलं आणि काही थिअरीज आणि सिद्धांत जगाला दिले आणि पूर्वीचं जग आणि आत्ताचं जग यामध्ये फरक पडला. न्यूटन, एडिसन यांच्या लाईफनं जीवनाची लाईफस्टाईल जगाची बदलून टाकली. महात्मा गांधी, नेल्सन मंडेला यांनी संस्कृतीमध्ये बदल आणले. रॉजर बॅनिस्टर, एडमंड हिलरी यांनी फिजिकल कॅपॅबिलिटी, शारीरिक क्षमता काय असतं, हेलन केलर, त्या शारीरिक क्षमतांच्या मध्ये विक्रम काय असू शकतात ते आपल्याला दाखवून दिलं.
तबल्याची व्याख्या झाकीर हुसेननं बदलली, संगीताची व्याख्या ए आर रहमाननी बदलली, रुसो, वॉल्टेअर, सॉक्रेटस यांनी तत्वज्ञानाची व्याख्या बदलली. हे कलेक्टिव्ह कॉन्शियन्स वाढवण्याचं, उंच करण्याचं काम एक एक व्यक्ती करू शकते. तर प्रत्येक व्यक्तीचा जन्म हा एक काहीतरी मिरॅकल करण्यासाठी झालेला आहे, चमत्कार करण्यासाठी झालेला आहे आणि ते समाजाच्या हिताचं असेल, ते न्याय्य असेल, यासाठी प्रत्येकानं प्रयत्न केले पाहिजे. तर मी माझं कॉन्ट्रीब्युशन काय देऊ शकतो त्या ब्लू प्रिंटमध्ये? मी वृक्ष होऊ शकत नाही, मी एखादं बुश, झुडूप होईल. मी स्टार होऊ शकत नाही, मी एक झुगझुगणारा दिवा होईल किंवा एक त्याला काय म्हणतात, काजवा होईल. मी उडू नाही शकणार पण मी धावेल, धावू नाही शकला तर मी चालेल, चालू नाही तर रेंगाळत रेंगाळत जाईल, खुरपडत खुरपडत जाईल, पण मी माझ्या ध्येयाच्या दिशेनं rise, awake, stop not till the goal is reached. उठ, जागा हो आणि तो जोपर्यंत ते ध्येय साध्य होत नाही, कारण ही तरुणाई त्याच्यासाठी आहे, हे वय त्याच्यासाठी आहे. हे सोळा, सतरा, अठरा, एकोणीस हे क्रांतीचं वय आहे. खूप संभ्रम असतात. पण छत्रपती शिवरायांनी याच वयामध्ये सह्याद्रीला शेले पागोटे बांधून स्वराज्याचं नंदनवन स्थापन केलं. त्यावेळेला त्यांचे सवंगडी येसाजी, बाजी, तानाजी, धनाजी, संताजी हे त्याच वयाचे होते. मी कुठेतरी वाचलं होतं की शिवाजी कोणाला म्हणायचं? जो पासष्ट किलोची तलवार बागवतो त्याचं नाव येसाजी, जो दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, जो अठरा तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, जो ठाण्या वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नंदनवन घडवतो त्याचं नाव शिवाजी. ते छत्रपती शिवराय शिवराजांशी आठवावे जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी तरावे कीर्तिरूपे. का जगायचं असे जगावे दुनियेमध्ये, आयुष्याचे लावणी अत्तर नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. मला नाही बघायचं भविष्यकाळ कन्या राशीत काय लिहिलंय, सिंह राशीत सकाळी पेपरमध्ये. मला माझे हात दाखवायचे नाहीत कुणा, मी माझ्या रेषा स्वतःला, ज्याला हात नसतात तर नाही भविष्यकाळ असतो. दैवायतम तु कुले महा महायत्तम तु पौरुषम. कोणत्या कुळामध्ये जन्म घ्यावा हे माझ्या हातामध्ये नाहीये, परंतु पुरुषार्थ काय दाखवा आहे ते दाखवणं माझ्या मनगटामध्ये आहे. हे दाखवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील. हे नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची, इच्छा दांडगी असे जयाची, मार्ग त्याला मिळती सत्तर. When there is a will there is a way. आयुष्यात सगळे मार्ग मोकळे होत जातात. एकदा ठरवलं ना तुम्ही, तो ओम शांती ओम सिनेमा आला होता ना, त्यातला तो डायलॉग शाहरुख खानचा दीपिका पदुकोणसाठी आहे, तो ऍक्च्युली बायबल मधला डायलॉग आहे की किसी को अगर शिद्दत से चाहोगे, जे खूप इच्छाशक्तीनं कुणाच्या तरी म्हणजे ध्येयाच्या बद्दल आहे तो ऍक्च्युली, तो हिरोईनच्या बद्दल त्या दाखवलेला की किसी को अगर शिद्दत से चाहोगे तो पुरी कायनात, पूर्ण जग, पूर्ण विश्व तुमच्यासाठी कॉन्स्पिरसी करते आणि ती गोष्ट तुम्हाला मिळतेच मिळते.
त्यामुळे तुमची इच्छाशक्ती ती धुगधुगणारी नसायला पाहिजे, ती ज्वालामुखीसारखी असली पाहिजे. ते वय आहे. हालात के कदमों पर सिकंदर नहीं गिरता, टूटा कोई दारा तो जमी पर नहीं गिरता, गिरते हैं शौक से दरिया समंदर में, लेकिन किसी दरिया में समंदर नहीं गिरता. तसे तुम्ही तारे आहात, सिकंदर आहात, समंदर आहात. तर ही तरुणाई जी आहे ना, त्यात तो अगणित सूर्य पेटवण्याची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये आहे. ते वाचलंय का मला माहित नाही यदुनाथ सरकारांचं पुस्तक. एकदा वाचलं तर काय बाकी बाकीचं वाचायची गरज नाहीये, मग ते ध्येय ऑटोमॅटिक दिसायला लागतं. त्यामुळं त्या कवितेतल्या ओळी गुरु ठाकूरांच्या पुढे अशा आहेत की पाय असावे जमिनीवरती, आकाश कवेत घेताना, हसू असावे ओठावरती, काळीज काढून देताना, संकटासी ठणकावून सांगावे आता ये बेहतर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, करून जावे असेही काही या दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या शेवटचा निरोप घेताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्य हे मिनिंगफुल असलं पाहिजे, आयुष्यात अर्थ असला पाहिजे, आयुष्यात कारण असलं पाहिजे. एंड एंड म्हणजे एंड जस्टिफाईज मीन्स म्हणतात ते. आयुष्यातलं उद्दिष्ट ठरवायचं आहे आणि ते ठरवलं एकदा की थांबायचं नाहीये. If we rest we rust. आपण जर आराम केला, थांबलो तर आपल्याला गंज लागायला सुरुवात होते. त्यामुळे रस्त्यात थांबायचं नाही. ते हनुमानाची गोष्ट आहे ना की प्रभू रामचंद्रांनी दिलेली अंगठी त्यांना घेऊन श्रीलंकेत जायचं असतं आणि ते आठशे मैलाचं अंतर त्यांना पार करायचं असतं. आणि आपल्याला माहिती आहे, उड्डाण घेऊन हनुमान जातात. त्यांच्या रस्त्यामध्ये तीन अडथळे आले. पहिला अडथळा होता मैनक पर्वत. मैनक पर्वत म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं तर फाईव्ह स्टार हॉटेल सारख्या सगळ्या अम्युनिटीज, गंधर्व, अप्सरा, फळ फळावळ, पंचपक्वान्न सगळं तिथं होतं. आणि त्या अप्सरा त्यांना बोलवायला लागले, या जरा आराम करा हनुमानजी. हनुमानजी कसे होते माहितच आहे आपल्याला. ती रॉबर्ट फ्रॉस्टची कविता आहे ना, the woods are lovely dark and deep, miles to go before I sleep, miles to go before I sleep. ही वनराई एवढी सुंदर आहे, यातनं माझा पायच हलत नाहीये, परंतु मी शब्द दिला आहे, प्रभू रामचंद्रांना मी शब्द दिलेला आहे आणि तो शब्द पूर्ण करण्यासाठी मला पुढे जायचं आहे. त्यामुळे ते गंधर्वांना आणि अप्सरांना बाय बाय म्हणून पुढे निघून गेले. पहिल्या अडथळ्यात थांबले नाहीत. दुसरा अडथळा होता सुरसा नावाची सर्पमाता. ही राक्षसासारखी असणारी सर्पमाता या हॉलच्या आकाराची, तोंड पसरून उभीच होती. आणि ती सर्पमाता म्हणली, आता तुला खाऊन टाकणार आहे माझ्या मुखामध्ये. त्याला हनुमानजी म्हटले की मी जाईल, प्रभू रामचंद्राने दिलेली अंगठी सीतामाईला देईल आणि परत मला खाऊन टाक, काय प्रॉब्लेम नाही. नाही नाही, तुला माझ्या जबड्यात यावंच लागेल. आपल्याला माहित आहे की हनुमान कसे विशाल होतात, अतिविशाल होतात, मोठेच्या मोठे होतात. ते हॉलपेक्षा डबल आकाराचे झाले. त्यामुळे त्या सर्पमातेला, सुरसेला सुद्धा आपला जबडा खूप मोठा पसरवावा लागला.
आणि हनुमान एकदम मोठ्याचे छोट्या साईजमध्ये आले, मायक्रो साईजमध्ये, आणि पटकन तिच्या तोंडात जाऊन बाहेर आले. म्हणजे वचन पूर्ण केलं. त्यामुळे सुरसा माताला सोडावं लागलं त्यांना. याचा अर्थ एवढा सोपा नाही आहे. त्याचा अर्थ असा आहे की आयुष्यामध्ये कधी मोठं व्हायचं आणि कधी छोटं व्हायचं कळलं पाहिजे. कधी कठोर व्हायचं आणि कधी मृदू व्हायचं हे कळलं पाहिजे. कधी शक्तीचा वापर करायचा, कधी युक्तीचा वापर करायचा हे कळलं पाहिजे. These are tactics. आणि तिसरी सिनिका, म्हणजे द्वेष, असूया, तिरस्कार, एकमेकाचं चांगलं न बघवण्याची वृत्ती. परमेश्वराची प्रार्थना पण करतो, ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यम करवावहे तेजस्विना वदितमस्तु मा विद्विषावहे. God, let us protect both together. परमेश्वरा आम्हाला आमचं संरक्षण कर, परमेश्वरा आमचा स्वीकार कर, परमेश्वरा आम्हाला स्ट्रेंथ दे, परमेश्वरा आमचं ज्ञान एव्हर एव्हर लास्टिंग ठेव, कायमचं ठेव. आणि let us not hate each other, मा विद्विषावहे. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो आमच्यातला आहे तो हा आहे, एकमेकांचं चांगलं न बघवण्याची वृत्ती. त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला या फाउंडेशनमध्ये अभ्यास करता, टीमच्या स्वरूपात करायचं. टीम वर्क आहे हा अभ्यास. म्हणजे कुणाचं इकॉनॉमिक्स चांगलं असतं, कुणाचं राज्यशास्त्र चांगलं असतं, कुणाचा इतिहास चांगला असतो, कुणाचं स्टॅटिस्टिक चांगलं असतं, कुणाचं मेंटल ॲबिलिटी चांगलं असतं, कुणाचं टेक्नॉलॉजी आणि सायन्सवरचा अभ्यास चांगला असतो, कोण करंट इव्हेंट्समध्ये चांगला असतो. आणि या सगळ्यांनी येऊन एकत्र येऊन या जनरल स्टडीजचा अभ्यास करायचा. कोणी एसे कसं चांगल्या पद्धतीने लिहितं. तर हे टीम वर्क आहे आणि टीमच्या माध्यमातून तो अभ्यास करायचा. त्यामुळे सिनिका जी एकमेकांचा तिरस्कार, चांगलं न बघण्याची वृत्ती, ती सिनिका राक्षसीन जी होती तिला कांदा फोडता तसं फोडून हनुमानजी पुढे निघून गेले. त्यामुळे आपलं उद्दिष्ट एकदा ठरवायचं, जे मी माझ्या आयुष्यामध्ये अकरावी बारावीत असताना ठरवलं, बारावीत असताना स्पेसिफिकली. त्याच्या अगोदर मी खेड्यात होतो. कोकरूड माझं गाव आहे, इथनं पन्नास किलोमीटरवरती बॉर्डरवरती असणारं गाव आहे. शिराळाला शाळेला जायचो. दहावीत असताना मला माझ्यातलं पोटेन्शियल कळालं, कारण झाकली मूठ सव्वा लाखाची, आपल्यात पोटेन्शियल काय असतं, प्रत्येकामध्ये प्रचंड पोटेन्शियल असतं, हे मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. कुणीतरी परवा मी गोष्ट डेव्हिड बेकम नावाच्या माणसाची वाचली की जो गाडी रिव्हर्स घेताना त्याला त्याच्या मुलाची चार वर्षाच्या किंकाळी ऐकायला आली, तर तिची एस यू मोठी गाडी ती रिव्हर्स घेताना पाठीमागं बघतो तर आपल्या मुलाचा पाय त्या गाडीखाली अडकलेला आहे. आणि हे पाहिल्यानंतर त्या सत्तर किलोच्या माणसानं, बेकमनी ती सतराशे किलोची गाडी लीलया उचलली. म्हणजे सत्तर किलो मध्ये सतराशे किलो उचलण्याची शक्ती का प्राप्त झाली? कारण ती will power ती ती प्रेमात आलेली होती, आगतिकतेतनं आलेली होती, त्या आपल्या मुलाच्या जीव वाचवण्याच्या इच्छाशक्तीतनं आलेली होती. त्यामुळे ही जी शक्ती आहे ती आपण कधी बाहेरच काढत नाहीये. ही नॉर्मल टाइम्समध्ये, सामान्य काळामध्ये आम्ही ही शक्ती बाहेरच काढत नाहीये. आयुष्य हे दहा गिअरच्या सायकल सारखे एकाच गिअरवरनं आम्ही रखडत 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 चालतो, ते नो गिअर कधी वापरतच नाहीये.
त्यामुळे हे ॲबनॉर्मल टाइम्समध्ये जी शक्ती आमच्यामध्ये निर्माण होते ती बाहेर काढायची आहे. मी परवा डॉक्टर अमोल कोल्हेंना कार्यक्रमासाठी बोलवलं होतं युथ पार्लमेंटच्या. त्याला त्यांनी एक गोष्ट सांगितली की एक चौथीतला मुलगा आणि एक आठवीतला मुलगा दोघं शेतात गेले आणि शेतातल्या विहिरीमध्ये तो आठवीतला मुलगा पडला खाली. पडल्यावर ओरडायला लागला, हा चौथीतला मुलगा ओरडायला लागला, तर मदतीला कोणी चाललं नाही, कारण तिथं जवळपास कोणी नव्हतंच. मग यांनी एक रस्ता टाकला खाली आणि चौथीतल्या मुलांनी आठवीतल्या मुलाला बाहेर काढलं. गावात आल्यानंतर सगळ्यांना सांगायला लागले ते चौथीतल्या मुला हे आठवीतल्या मुलाला वरती काढलं. सगळे अविश्वास दाखवायला लागले, कसं शक्य आहे चौथीतला मुलगा आठवीतल्या मुलाला कसं बाहेर काढू शकतो? त्यावेळेला तिथले मुख्याध्यापक म्हणाले तो काढू शकतो, कारण त्याला आजपर्यंत कुणी सांगितलं नव्हतं की तू काढू शकत नाहीयेस. त्यामुळे ती जी आपल्यामधली आंतरिक शक्ती आहे तिला बाहेर काढायचं. त्यामुळे मी ज्यावेळेला दहावीला होतो मला माहित नव्हतं की मला अठ्ठ्याऐंशी टक्के वगैरे मार्क मिळतील असं वाटत नव्हतं. पण माझ्या शिक्षकांनी मला तीन वाजता उठवायला सुरुवात केली. मी त्यांच्या घरी पेईंग गेस्ट म्हणून राहत होतो, आत्याच्या घरी जेवायला जायचो आणि मला तीन वाजता त्यांनी उठवलं. साडेतीनला कुडकुडत कुडकुडत पहिले आठ दिवस तर मी झोपा काढल्या, पण ते साडेतीन ते साडेआठ पाच तास ब्रह्ममुहूर्तावर अभ्यास करण्याची मला सवय लागली, जी मी युपीएससी पर्यंत तयारी करेपर्यंत ठेवली. जरुरी नाही बरं का तुम्ही आजपासून तीन वाजता उठायला लागाल, जरुरी नाही आहे, प्रत्येकाच्या अभ्यासाच्या वेळा वेगळ्या असतात. पण तो ब्रह्ममुहूर्त आहे म्हणतात साडेतीनच्या दरम्यान, तो तिसरा प्रह प्रहर, त्यावेळेला जे काय वाचेल ते मेंदूत जायला लागलं. आणि मी सर्वसामान्य विद्यार्थी अठ्ठ्याऐंशी टक्के मिळवून तालुक्यात, शिराळा तालुक्यात पहिला आलो. त्यामुळे मला पहिल्यांदा पोटेन्शियल कळालं की माझ्यामध्ये अशी काहीतरी शक्ती आहे. आणि ज्यावेळेला मी कोल्हापूरला न्यू कॉलेजला शिकत होतो त्यावेळेला आमच्या कॉलेजमध्ये त्यावेळेचे टॉपर I एसचे भूषण गगराणी सर, त्यांचं व्याख्यान आयोजित केलेलं होतं. मग ते मराठी माध्यम, मराठी साहित्य, इंटरव्ह्यू सुद्धा मराठीत देता येतो. ही जी कलेक्टर कमिशनर बनवणारी परीक्षा आहे, collector, commissioner, S P, I G, हे तर सुरुवातीच्या टप्प्यात. मी आता पंचेचाळीस वर्षाचा आहे, माझे पाच वर्ष झाले आय जी होऊन. आता मराठवाड्याचा आय जी होतो ना आत्ता होतो, म्हणजे मी पुढच्या दोन तीन वर्षांनी ऍडिशनल डीजी होईल आणि बावन्न त्रे त्रेपन्नाव्या वर्षी मी डीजी रँकमध्ये जाईल. भविष्यकाळात संधी मिळाली तर सीबीआय, आयबीच्या डायरेक्टर होऊ शकतो, जो कमी वयात I S I P S मध्ये येतात त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, कारण we belong to all India service, Indian police service किंवा इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस किंवा इंडियन फॉरेन सर्व्हिस, या ऑल इंडिया सर्व्हिसेस आहेत. त्यामुळे कमी वयात जर सिलेक्शन झालं म्हणजे तुम्ही अकराव्या बाराव्या वर्षी, मी आता एक अन्सार शेख नावाच्या मुलाचा सत्कार केला होता जालन्यामध्ये, तो मुलगा मिरॅकल, म्हणजे त्याचा दोन भाऊ आहेत, एक भाऊ दुसऱ्याच्या दुकानात काम करतो आणि एकविसाव्या वर्षी तो Ansar Shaikh I S topper झालेला आहे. तो का आश्चर्य आहे? कारण तीन आई सम म्हणजे आईला तर मनोरुग्णतेचे झटके आलेले होते, सगळं गाव त्या आईला जाऊन मारायचं, मग घरात करमायचं नाही म्हणून तो शाळेमधून जाऊन अभ्यास करायचा.
तो त्याच्या भाषणात म्हणाला की मला नॉनव्हेज खूप आवडायचं आणि मला शाळेत पण मुलांनी चिडवण्यासाठी त्या खिचडी मिळायची ना शाळेच्या कुठल्या तर पोषण आहारात असे योग्य त्यात आळ्या असायच्या म्हणे, आणि आळ्या असलेलं ते जेवण मला नॉनव्हेजचं जेवण वाटायचं. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये अभ्यास करून तो I S झाला. दोन टी शर्ट, ते शर्ट मळल्यानंतर तो पूर्ण शर्ट धुवायचा नाही, कारण शर्ट खराब व्हायचं, तो फक्त काखेतच धुवायचं. दोन टी शर्ट वरती तो राहिला. अशी विपरीत परिस्थितियों में कुछ लोग टूट जाते हैं और कुछ लोग रेकॉर्ड तोड देते हैं. रेकॉर्ड तोडण्याची इच्छाशक्ती त्या मुलामध्ये दिसली. त्यामुळे एकदा उद्दिष्ट ठरवलं, म्हणजे भूषण गगराणी सरांचं व्याख्यान ऐकलं, अरे ही परीक्षा जी I S I P S एवढ्या मोठ्या पदांची आहे ती मराठीतनं देता येते, आपण मराठी माध्यमातले आहे, हे सर काय वेगळे नाहीत, बीकॉम झालेत, कोल्हापूरमध्ये शिकलेत, आपण पण ही परीक्षा द्यायची. मग बारावीचा रिझल्ट लागला, त्यावेळेला माहित नव्हतं की इंजिनिअरिंग आणि मेडिकल करून I S आणि I P S होता येतं. त्यावेळेला ह्यांनी काहीतरी बीकॉम केलं, मराठी साहित्य घेतला, हिस्ट्री सब्जेक्ट घेतलेला आहे, आपण पण बी ए घ्यायचं म्हणून मी राजाराम कॉलेजला ऍडमिशन घेतलं. पण राजाराम कॉलेजची जी तीन वर्ष होती, आमदार साहेब वगैरे आमच्या पुढे होते त्यावेळेला थोडेसे, त्या तीन वर्षामध्ये माझी लाईफस्टाईल, माझी जीवनशैली, माझा कॉमन सेन्स आणि माझा अभ्यास यामध्ये मी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगड घातली. माझं रोजचं जीवन आणि माझ्या अभ्यासाच्या पद्धती, म्हणजे माझ्या खिशात डायरी असायची, गाडीचा एखादा नंबर दिसला अठराशे एकोणसाठ, तर अठराशे एकोणसाठ साली महाराष्ट्राच्या इतिहासात काय झालं, भारताच्या इतिहासात काय झालं आणि जगाच्या इतिहासात काय झालं हे मी लगेच त्यात तपासायचो आणि लगेच चेक करून त्यात ऍड करायचो. मी सेकंड इयरला होतो, मी डेप्टी कलेक्टर, मी फक्त I P such झालो नाही, मी सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर पण टॉपर होतो त्या वर्षी, डेप्टी कलेक्टर पण झालो होतो आणि I P S पण झालेलो होतो. एका वर्षी मी बारा परीक्षा पास झालेलो होतो. फिजिकलला मी सावंत साहेब पास झालो नाही, पी एस आयच्या फिजिकल पर्यंत गेलेलो होतो, पण मी चौथ्या राऊंडलाच थकलो, कारण माझे अभ्यास करून माझ्या अक्षरशः बरगड्या बाहेर आलेल्या होत्या. त्यामुळं त्या फिजिकलमध्ये मला कमी मार्क मिळाले. त्यामुळे मी त्यावेळेला पी एस आय आणि एस टी आयच्या वेगवेगळ्या परीक्षा झालेल्या होत्या एकोणीसशे शहाण्णव मध्ये. तर मी इंग्लिशमध्ये टॉपर होतो, ब्याण्णव मार्क होते मला शंभर पैकी. का होते? कारण एस ए जो होता इंग्लिश कंपल्सरीचा, म्हणजे इंग्लिश मिडियमच्या माध्यमातल्या मुलांना सुद्धा पासष्ट सत्तर मिळाले म्हणजे खूप मार्क मिळाले असं असतंय. मी मराठी माध्यमातला ना ब्याण्णव शंभर पैकी मार्क होते आणि एस ए ला चाळीस मार्क असायचे त्यावेळेला. आता किती असतात माहित नाही मला. तर एस ए मी कोणता लिहिला होता, मी इकडे रुखडीला कॅम्पला होतो आणि मी नेहमी स्टाईल मारायला, तुम्ही सी एस आर वगैरे घेऊन जात असाल ना, क्रोनिकल्स असले मॅगझिन्स, बाबा मी I एसचा अभ्यास करतो, तिथे स्टाईल मारायला एक मॅगझिन घेतलं होतं आणि तिथं नॅशनल इंटिग्रेशन वरती स्पर्धा डिक्लेअर झाल्या, इलोक्युशन कॉम्पिटिशन, वक्तृत्व स्पर्धा, आणि त्याला माध्यम होतं फक्त हिंदी आणि इंग्लिश. मग मी त्यातला नॅशनल इंटिग्रेशनचा निबंध होता, वाचला तर एक शब्द मला कळला नाही, एवढा अवघड होतं ते, शशी थरूर सारखी भाषा होती त्यामध्ये. तर म्हणजे ते नॅशनल इंटिग्रेशनचं भाषण असं होतं की the strength of the nation lies not in its loud claims and mouth watering directive principles of the state policy, but in the spirit of service and that of the complete dedication of one's both body and soul to the cause of unity and integrity of the nation. कळालं काय?
मग हा निबंध जो मला पाठ होता, मी एकोणीसशे शहाण्णवच्या एम पी एस सी मध्ये if I were a prime minister, मी पंतप्रधान झालो तर, तर त्याच्यात मी हा निबंध, त्यावेळेला मला इंग्लिश कळायला लागलं, कारण मी व्होकॅबलरीची चांगली तयारी करून घेतली. मी बेसिक पुस्तकं नॉर्मन लेविसची वर्ड पॉवर मेड इझी सारखी वाचली, शब्दांचं ओरिजिन समजून घेतलं. मला इंग्रजी सुरुवातीला येत नव्हतं, पण मला इंग्रजी चांगलं येतं आता, मी इंग्रजी चांगलं लिहू शकतो. आणि त्यावेळेला मला अर्थ कळायला लागलं. मग मी त्या अर्थांचं व्यवस्थितपणे त्यात सर्टन चेंजेस, म्हणजे if I were a prime minister, मी पंतप्रधान झालो तर, मी काय त्याच्यात निबंधात लिहिलं, सेम नॅशनल इंटिग्रेशनचं, The strength of the nation lies not in Prime Minister's loud claims and his mouth-watering directive principles of the state policy, but in his spirit and that of the complete dedication of his body and soul to the cause of unity and integrity of the nation. पुढं वाक्य होतं, however, with every salute and cheers to our grand and mighty past, we cannot but admit that our present is afflicting, sometimes horrifying, sometimes frustrating. मी तिथं काय चेंजेस केले? However, with every salute and cheers to our grand and mighty past of Pandit Nehru, Indira Gandhi, our present, त्यावेळेला इंदर कुमार गुजराल, ते व्ही पी सिंग आणि नंतर चंद्रशेखर, हे थोडंसं वातावरण अस्थिर गव्हर्नमेंट होतं. Our present is afflicting, sometimes horrifying. म्हणजे सर्टन चेंजेस, माझ्या स्वतःच्या टॅक्टिक्स, आणि या टॅक्टिक्स तुम्ही फॉलो करू नका. माझ्या एका मित्रानं फॉलो केला, नापास झाला. प्रत्येकाच्या टॅक्टिक्स वेगळ्या असतात, प्रत्येकाच्या अभ्यासाची शैली वेगळी असते, प्रेझेंटेशन वेगळं असतं, त्यामुळे ते स्वतःच्या अभ्यासातनं ते डेव्हलप होत जातं. तुम्ही जसा जसा अभ्यास करता, कारण मी प्रश्नपत्रिकांचं आणि सिलेबसचं अनालिसिस परफेक्ट करायचो, प्लॅनिंगवरती खूप द्यायचो भर. प्लॅन म्हणजे deciding in advance what to do, when to do, how to do, who is supposed to do it, कसं, केव्हा, कुणी आणि कशा पद्धतीनं करणार, आणि तो स्मार्ट पद्धतीनं, प्रत्येक सब्जेक्टचं स्मार्ट पद्धतीनं, specific, measurable, attainable, time bound आणि रिअलिस्टिक असा अभ्यास माझा ठरलेला असायचा. माझ्या प्रत्येक अभ्यासाच्या पॅटर्नमध्ये माझ्या स्ट्रेंथ्स कोणत्या आहेत, विकनेसेस कोणत्या आहेत, अपॉर्च्युनिटीज कोणत्या आहेत, थ्रेट्स कोणत्या आहेत, हे प्रत्येक सब्जेक्टचं मी अनालिसिस करत बसायचो. मी कुठल्या एरियामध्ये स्ट्रॉंग आहे, मग मी कोणता प्रश्न अटेम्प्ट करणार. मी मराठी लिटरेचरमध्ये ग्रामरला हातच लावला नव्हता, ज्याच्यावर दोन साठ साठ मार्कांचे प्रश्न यायचे, पण मी समीक्षामध्ये खूप चांगला होतो. साहित्याची भाषा, साहित्याचं स्वरूप, साहित्य निर्मितीची प्रक्रिया, नवता आणि परंपरा, या सगळ्यामध्ये खूप चांगला होतो. तर मी त्याच्यामध्ये अटेम्प्ट करेल, पण हा वेगळा सोडला. आता पॅटर्न पूर्ण बदललेले आहेत, आता तशी रिस्क घेता येत नाही. त्यामुळे मी माझ्या म्हणजे Ashoka and the decline of Mauryas हे रोमिला थापरचं खूप सुंदर पुस्तक आहे, त्यातले शेवटचे इडिक्ट्सच फक्त वाचायचे. ए एल बाशमचं the wonder that was India सारखं सुंदर पुस्तक आहे, त्यातला रिलिजन एव्हरीडे लाईफ आणि सोसायटी तीनच चॅप्टर वाचायचे. हे कशामुळे शक्य आहे? तुमच्यासारख्या इन्स्टिट्यूटमुळे. या ठिकाणी तुम्ही एकत्र बसता त्यावेळेला कशा पद्धतीनं अभ्यास करायचा. मला सोशॉलॉजीमध्ये मी आठ दिवसात सोशॉलॉजीचा अभ्यास करून एकशे साठ मार्क मिळवलेले आहेत दोनशे पैकी. एमपीएससी ला ऐंशी टक्के मार्क म्हणजे शेंडीगांडी झाली, एवढी मार्क मिळत नाहीयेत. आणि माझा इथला मित्र संजय देशमुख, तो एम फिल झालेला होता सोशॉलॉजीमध्ये, म्हणजे एम ए नंतर M Phil, graduation post graduation नंतर एम फिल.
आणि मी ज्यावेळेला मराठी लिटरेचर बाबा मार्क मिळत नाही आहेत एमपीएससीला असं मला सांगण्यात आलं, त्यावेळी मी समाजशास्त्र निवडला. तर समाजशास्त्र निवडल्यानंतर मी त्याच्याकडे गेलो, कारण त्याचं समाजशास्त्रात एमफिल झालेला एवढा हुशार मुलगा. अरे म्हटलं मला अभ्यास करायचा, काय सांगशील? त्यांनी मला आठ मोठे ग्रंथ काढून दाखवले आणि त्याला साडेतीनशे व्याख्या पाठ होत्या समाजशास्त्रातल्या. मला चक्कर आली. म्हटलं हे आठ दिवसात मी कसं करणार? मी बाजारात गेलो आणि सगळ्यात छोटं एकशे पंच्याहत्तर पानाचं पुस्तक निवडलं समाजशास्त्राचं आणि ते घेऊन आलो. एकशे पंच्याहत्तर पानाचा अभ्यास केला आणि रिझल्ट ज्यावेळेला आला तोही एमपीएससी मेन्सला होता. त्याला ऐंशी मार्क होते आणि मला एकशे ऐंशी एकशे साठ मार्क होते, म्हणजे त्या डब्बल मार्क करेक्ट मला होते. याचा अर्थ मी पेपरची अदलाबदल केलेली नव्हती. मी काय लिहिलं समाजशास्त्रात? धर्मनिरपेक्षतावादाचा प्रश्न होता. समाजशास्त्राच्या अँगलनं लिहिलंच नाही. मी इतिहासाचा विद्यार्थी, एम ए इतिहासात करत होतो मी त्यावेळेला. एमपीएससी साठी युपीएससी साठी इतिहासात कोळून पिलेलो होतो. त्यामुळे प्रोटेस्टंट आणि कॅथलिक्स मध्ये थर्टी इयर वॉर सतराव्या शतकामध्ये युरोपमध्ये झालं, ज्यातनं खऱ्या अर्थानं सेक्युलरिझमचा उदय झाला, त्यातनं जी ट्रिटी ऑफ ट्रॉस्टी झालेली होती त्यातनं जो उदय झाला त्याच्याबद्दल मी लिहिलं की धर्मनिरपेक्षतावाद म्हणजे युरोपात काय अपेक्षित आहे. आपल्याकडला जो सहिष्णुतावाद आणि धर्मनिरपेक्षतावाद यामध्ये फरक दाखवण्याचा प्रयत्न केला. दुसरा प्रश्न ग्रामीण अर्थव्यवस्थेबद्दल होता, पूर्वीच्या काळची बलुतेदारी सिस्टमवर होता. तर मला बलुतेदारी सिस्टम पुस्तकात वाचायची काय गरज आहे? अरे मी खेड्यात जन्मलेला, शेतकऱ्याच्या घरात जन्मलेला आहे, मला बारा बलुतदार, अठरा बलुतदार, सगळ्या गोष्टी घरातल्या माहीत, बार्टर सिस्टम असणारी या सगळ्या गोष्टी मला माहित आहेत ना, मला कुणी शिकवण्याची काय गरज आहे? रोजच्या जीवनामध्ये मी जे ऑब्झर्वेशन करतोय, निरीक्षण करतोय, मी पाहतोय. मी शनिवार पुण्याला सदाशिव पेठेमध्ये अभ्यास करायचो, त्यावेळेला मला तिथे एखादी भांडी घासणारी स्त्री दिसली तर मी सिंधू त्या एकच प्यालामधली पिडलेली गांजलेली सिंधू हिच्याशी रिझोनेट करायचो की तिचं जीवन आणि हिचं जीवन सारखं असेल. असं झपाटावं लागतंय. त्यामुळे वेड्यांसाठी, ध्येय वेड्यांसाठी प्रतिभा ही वेडाची बहीण आहे आणि ही डेव्हलप होत असते. तर असं झपाटून घेतलं तर हे शक्य आहे, कारण तुमच्याकडे दहा लाख मुलं बसणार परीक्षेला आणि त्यातल्या पहिल्या शंभर दोनशे तीनशे मध्ये तुम्हाला यायचं आहे. काहीतरी वेगळं पाहिजे ना. Winners don't do different things, they do the things differently. त्यामुळे आता हे त्यावेळेचं मी आठवते, मी इथनं फक्त दोन जीन्स टी शर्ट घेऊन मुंबईला गेलेलो होतो, पत्र्याची पेटी आणि त्यात पुस्तकं होती. त्यामुळे आता जे वाटतं ना, एक नॉट नावाची एरिक्सनची खूप छान कविता आहे, you are not your age, you are not your weight. तुम्ही तुमचं वय नाही आहात, तुमचं वजन नाही आहात. You are not colours of your hair, तुम्ही तुमच्या केसांचा रंग नाही आहे. तुम्ही you are not dimples on your cheek, तुमच्या गालावरची खळी आहेत ते तुम्ही नाही आहेत. You are all the words you speak and all the books you read. तुम्ही जेवढी पुस्तकं वाचतायत ते तुम्ही आहात, जेवढे शब्द तुम्ही बोलतायत ते तुम्ही आहात. त्यामुळे स्वतःचा देवानं दिलेली गिफ्ट आहे, परमेश्वरानं दिलेली गिफ्ट आहे शरीर, पण त्याचा आध्यात्मिक, मानसिक, शारीरिक आणि शैक्षणिक विकास करणं, कॅपॅबिलिटीज वाढवणं हे आपलं कर्तव्य आहे. विद्वत्वं च नृपत्वं च नैवं तुल्य कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते.
विद्वत्तेची आणि राजसत्तेची तुलना कधी होऊ शकत नाहीये. राजाची पूजा हे त्याच्या राज्यामध्ये होत असते, परंतु विद्वानाची पूजा ही पूर्ण जगामध्ये होत असते. त्यामुळं शिकत राहिलं पाहिजे, नवीन नवीन स्किल रोज. मी I P S झालो त्यावेळेला तेवीस वर्षाचा होतो. इतिहास, बी ए, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, मराठी माध्यम एवढीच माझी पदवी होती. मी एम ए एक्सटर्नल मुंबई विद्यापीठातनं I P S झाल्यानंतर एम ए कम्प्लीट केलं. मी ट्रेनिंगला असताना मॅनेजमेंटची एम डी पी एम मॅनेजमेंटची म्हणजे एम बी इक्विव्हॅलंट पोलीस मॅनेजमेंटली दोन वर्षाची डिग्री उस्मानिया विद्यापीठ हैदराबादमधनं घेतली. मी नांदेडला आणि लातूरला एस पी आणि ॲडिशनल एस पी असताना तिथं तीन वर्षाची एल एल बी कंप्लीट केली. आणि गेल्या दोन वर्षापूर्वी मी औरंगाबादला आय जी होतो, त्यावेळेला तिथं मी L L M first year विद्यापीठात पहिला येऊन तिथं कंप्लीट केलं. दुसऱ्या वर्षासाठी मी इथं तुमच्या शिवाजी विद्यापीठात आपल्या ऍडमिशन घेतलेलं होतं, पण अनेक म्हणजे विशेष करून कोरेगाव भीमाच्या याच्यानंतर मला परीक्षा द्यायला, अभ्यास करायला आणि वेळ मिळाला नाही या परीक्षा द्यायला, त्यामुळे ते माझं राहून गेलं, पण मी निश्चित कंप्लीट करणार आहे. त्यामुळे स्वतः शिकत राहायचं आहे. न तेषा न दानम न ध्यानम न योगो न तपाः ते मनुष्य रूपेण भुवि पार भुवा मृगशरन मृगशरंती. याचा अर्थ असा आहे की आपण जर अभ्यास करत नसेल, ध्यास घेत नसेल, दान करत नसेल, शील भ्रष्ट करत असेल, तर आपण या पृथ्वी तलावरचा भार आहोत. मनुष्य रूपेण मृगशरंती, मनुष्य रूपातले पशु आहोत. तर आपल्याला आयुष्य परमेश्वरानं दिलेलं आहे, ते काहीतरी घडवण्यासाठी दिलेलं आहे.